छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानुसार कन्नडचा घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पर्यायी मार्ग म्हणून तलवाडा घाट वाहतुकीसाठी वापर करण्यात येतोय, परंतु तलवाडा घाटातील संपूर्ण रस्ता खराब झाल्यानं हा घाट दुरुस्तीसाठी बंद करण्यात आलाय.
आता एकोणीस एप्रिलपासून पुढील आदेशापर्यंत सर्व वाहनांसाठी रस्ता बंद करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी दिले. त्यामुळे आता संभाजीनगरहून कन्नड घाटातून चाळीसगावकडे जाणारी वाहतूक ही संभाजीनगर, साजापूर, लासूर, गंगापूर, चौफुली, वैजापूर, येवला, मनमाड मार्गे चाळीसगाव या मार्गाने वळवण्यात आली आहे. संभाजीनगरकडून कन्नड चाळीसगाव तलवाडा मार्गे घाटातून धुळ्याकडे साजापूर मार्गावरून जाणारी वाहतूक सोलापूर धुळे माळीवाडा समृद्धी मार्गाने जांबरगावपर्यंत तेथून खाली उतरून गंगापूर चौफुली, त्यानंतर वैजापूर येवला मनमाड मार्गे धुळ्याकडे जातील. छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव धुळ्याकडे जाणारी जड वाहने संभाजीनगर, साजापूर, कसाबखेडा फाटा, देवगाव रंगारी, शिऊर, वैजापूर, येवला, मनमाड, चाळीसगाव मार्गे जातील याची नागरिकांनी नोंद घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.